नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. एकोणतीस तारखेपासून ते जर तुम्ही बघितलं तर दोन सप्टेंबरपर्यंत अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला होता, कारण मुंबईमध्ये भगवं वादळ, मराठा आंदोलकांचं भगवं वादळ आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. अख्खी मुंबई या आंदोलनामुळे जाम झालेली होती. सरकारने मनोज जरांगेंच्या काही मागण्या मान्य केलेल्या आहेत. आता या आरक्षणाचा मुद्दा सध्या तरी निकाली निघालाय असं वाटत असताना या संदर्भात अनेक महत्त्वाची काही जे अपडेट्स आहेत ते समोर आलेले आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे मराठा आंदोलकांवर नऊ विविध गुन्हे दाखल झालेले आहेत. हे नऊ विविध गुन्हे नेमके कोणते आहेत? त्याचबरोबर हायकोर्टाने सुद्धा आता जे काही या आंदोलनामुळे नुकसान झालेलं आहे या नुकसानीची भरपाई कोण देणार असा सवाल विचारलेला आहे जरांगे आणि त्यांच्या आंदोलकांना. त्याचबरोबर या आंदोलनामुळे दक्षिण मुंबईतील व्यापाराचं किती नुकसान झालेलं आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजेच कोणकोणत्या आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, तर तुम्ही बघितलंच असेल की ज्यावेळेस हे आंदोलन सुरू झालेलं होतं तेव्हा या आंदोलनाच्या दोन दिवसांनंतर सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. हे व्हिडिओ कसले होते तर अनेक आंदोलक कबड्डी खो खो खेळतानाचे व्हिडिओ असतील, मरीन ड्राईव्हवर अनेक आंदोलक गोंधळ घालतानाचे व्हिडिओ असतील, त्याचबरोबर काही आंदोलकांनी ट्रॅफिक जाम केलेला होता, ठिय्या मांडलेला होता, त्याचबरोबर बेकायदेशीर जमाव जमलेला आपल्याला पाहायला मिळाला. अनेक आंदोलकांनी मुद्दामून रास्ता रोको करण्याचं सुद्धा निदर्शनास आलं. या सगळ्या निदर्शनावरून, या सगळ्यांवरून आता गुन्हे दाखल झालेले आहेत. आता इकडे जर तुम्ही बघितलं तर Lokmatला या संदर्भात बातम्या आलेल्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा तो आपण बघितलं तर बेकायदेशीर जमाव जमवणे, त्याचबरोबर कायदे नियम अटी शर्तींचा भंग करणे, वाहतुकीस अडथळा निर्माण करणे, या सगळ्या कलमांवरून मराठा आंदोलकांवर नऊ गुन्हे दाखल झालेले आहेत. आत्ता कोणकोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत तर दक्षिण मुंबईतील अनेक पोलीस स्टेशनमध्ये हे गुन्हे दाखल झालेले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आंदोलनाच्या पाच दिवसांमध्येच आपण जर बघितलं तर आझाद मैदान पोलीस ठाण्यामध्ये तीन गुन्हे दाखल झालेले आहेत, मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात दोन, तर माता रमाबाई आंबेडकर मार्ग, जे जे मार्ग आणि डोंगरी पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्ह्याची नोंद झालेली आहे. या मराठा आंदोलकांना अजून अटक झालेली नाहीये, पण मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. एकीकडे जरांगेंच्या मेन मागण्यांमधली मागणी ही होती की याआधी ज्या आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले होते ते गुन्हे मागे घ्या, आणि ती मागणी मान्य सुद्धा करण्यात आलेली आहे सरकारकडून त्यांची. पण दुसरीकडे मुंबईतील आंदोलकांवर आता गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे आपण जर बघितलं तर जरांगे यावर काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर आता या आंदोलनावर एक कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली होती, त्यावर सुनावणी सुद्धा होती. आपण जर बघितलं तर हायकोर्टाने जरांगेंना आंदोलनावरून फटकारलं सुद्धा होतं आणि ज्या दिवशी जरांगेंना आझाद मैदान खाली करण्याचे आदेश कोर्टाने दिले त्याच दिवशी ही शिष्टमंडळ जरांगेंकडे गेलं सरकारचं आणि या सगळ्यांवर जे आहे ते तोडगा निघाला. जरांगेंच्या काही मागण्या मान्य करण्यात आल्या. पण आता हायकोर्टाने काय म्हटलेलं आहे तर या आंदोलनामुळे जी काही नुकसान नुकसान झालं, या आंदोलनामुळे जे काही नुकसान झालं त्या नुकसानीची भरपाई कोण देणार असा सवालच कोर्टाने विचारलेला आहे. त्याचबरोबर जरांगे यांना प्रतिज्ञापत्र सादर सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. कारण जर तुम्ही बघितलं तर यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की या आंदोलनामुळे दक्षिण मुंबई परिसरामधील अनेक व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं आहे किंवा जी काही मालमत्ता आहे तिकडे तिचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. त्यामुळे जे काही हे नुकसान आहे त्याची भरपाई कोण देणार असा सवाल विचारलेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही प्रतिज्ञापत्र तरी सादर करा. आता या प्रतिज्ञापत्रामध्ये काय आहे हे बघा, यावेळी जे काही घडलं ते ऐच्छिक नव्हतं हे दर्शवणारं प्रतिज्ञापत्र सादर करा असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे चार आठवड्यामध्ये या संदर्भात सुनावणी होणार आहे आणि त्यावर काय होतं हे आपल्याला पाहायचं आहे. कारण प्रतिज्ञापत्र सादर केल्यानंतरच ही याचिका निकाली निघू शकते असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर या आंदोलनाचा व्यापाराला, दक्षिण मुंबईतील व्यापाराला शंभर कोटींचा फटका बसल्याची माहिती मिळतीये. जर इकडे Lokmatमध्ये जी बातमी आलेली आहे त्यानुसार Federation of Retail Traders Welfare असोसिएशनचे अध्यक्ष वीरेन शहा यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे तर दक्षिण मुंबईतील दैनंदिन व्यवहार या आंदोलनामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनाचा फटका बसला. मुंबईतील प्रमुख रस्ते, बाजारपेठा, हॉटेल व्यवसाय आणि कार्यालय सगळे कार्यालयीन भागांवर याचा थेट परिणाम झाला. आणि यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण सगळ्या जर व्यापाराचा आपण बघितला विचार केला तर शंभर कोटींचं नुकसान झालेलं आहे असा दावा त्यांनी केलेला आहे. वीरेन शहा जे की वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. आत्ता एकूणच जर आपण बघितलं तर पाच दिवस मुंबईमध्ये हे आंदोलन सुरू होतं. मराठा आंदोलकांनी, जरांगेंनी जरी मराठा आंदोलकांना हे सांगितलेलं असलं शांततेच्या मार्गाने आंदोलन करा, तरी शेवटच्या काही दिवसांमध्ये कुठेतरी शांततेचा भंग झाला. कारण आंदोलकांनी जी काही आंदोलकांची वागणूक होती काही आंदोलकांची, त्यामुळे हायकोर्टामध्ये सुद्धा हा मुद्दा जो आहे आंदोलकांचं हे जे काही वर्तन आहे तो मुद्दा हायकोर्टामध्ये सुद्धा गाजला आणि हायकोर्टाने सुद्धा फटकारला आणि त्यावरूनच आता या आंदोलकांवर गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. आता या सगळ्यांवर जरांगे काय म्हणतात आणि या आंदोलकांवरचे हे जे गुन्हे आहेत हे मागे घेता येतील का हे आपल्याला पाहायचं आहे. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.